तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की नुकतीच म्हाडाच्या मुंबई मंडळाची सोडत जाहीर झालेली आहे.
Will you hold?
त्याची जे काही ऑनलाईन जो काही सोहळा आहे तो तुम्ही ऑनलाईन पाहिला असेल, ज्याच्यामध्ये अनेक विजेत्यांना घरे लागलेली आहेत. आपण त्यांच्याही मुलाखती पाहणार आहोत.
आ जाओ, वहाँ खड़े रहो, इधर इधर.
पण महत्त्वाचं मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक वेळी सांगितलं की ज्यांना घर लागणार नाही अशा लोकांना जास्त माझे टार्गेट असते की त्यांना काय वाटतं, कारण पुढे त्यांचं नियोजन काय असतं, काय ते इथून पुढे form भरणं सोडून देणार आहेत का, किंवा इथून पुढे ते अजून काही नवीन जोमानं काम करणार आहेत का, किंवा काय असं वाटतं की एकंदरीत त्यांना काय वाटतं.
हाँ, आओ, पीछे से आओ, चलेगा. Should I give you the ये क्या, first me then him. हाँ,
तर एक अ, अशी अर्जदार आहेत ज्यांना घर लागलेलं नाही आहे तरी पण ते हतबल नाही आहेत.
अच्छा, क्या नाम है आपका? निशांत काटे
त्यांच्याशी मी अगोदर बोललो, ते हतबल नाही आहेत. ते बोलले की पुढील वेळेस मी अजून जोमाने प्रयत्न करणार आहे.
है, बराबर?
तर आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार सर,
हाँ,
नमस्कार सर.
नाव काय आपलं?
okay,
Shivraj Shinde.
अ, तुम्ही स्वतः फॉर्म भरला होता?
mic check, mic check, चालू है ना?
हो हो, स्वतः form.
Mic one two three one two three one two three. और हार नहीं मानते and they win a home.
ज्यांना घरे लागलेली नाही त्यांना हतबल होण्याचं काहीच कारण नाही आहे.
Thank
पुन्हा आपण पाहिले की पुन्हा पुढच्या वर्षी मार्च ते एप्रिलच्या मार्च किंवा मे पर्यंत ही लॉटरी काढली जाईल, नव्याने लॉटरी काढली जाईल असं अ, आपल्या राज्याचे अ, गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे यांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला पुढील वर्षीसुद्धा नवीन लॉटरी मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर आता घर लागलं नसेल तर हतबल व्हायची गरज नाही आहे. कोकण मंडळाची लॉटरी येणार आहे, सिडकोची लॉटरी येणार आहे, पुणे मंडळाची लॉटरी येणार आहे, अशा वेगवेगळ्या लॉटरीज तुम्हाला नक्कीच मिळणार आहेत.
आवाज नहीं आया, रैंडमली
सर, तुम्ही आता पुढील काय नियोजन करणार आहे, काही तुम्हाला अपेक्षा आहे का?
वापस से करना पड़ेगा, सॉरी.
नाही, काय अपेक्षा नाही. पुन्हा फॉर्म भरायचं जोमाने, पुन्हा तयारी व्हायचं, पुन्हा अजून स्ट्रॉंग व्हायचं.
बरं सर, ज्यांना फॉर्म लाग घर लागलं नाही त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, प्रयत्न केला पाहिजे जोपर्यंत घर लागणार. ज्याची खरीच अं, म्हणजे अपेक्षा आहे की मला या मुंबईमध्ये घर लागलं पाहिजे, त्यांनी जोपर्यंत घर लागणार नाही तोपर्यंत प्रयत्न सोडले नाही पाहिजे.
ओके,
मी या मताचा आहे.
निशांत एक.
व्हेरी गुड. जोपर्यंत घर लागणार नाही प्रयत्न करत राहा असे ते आवर्जून सांगतायत. नक्कीच तुम्हाला पुढील लॉटरीसाठी ऑल the best, खूप खूप शुभेच्छा. नक्कीच एक दिवस तुमचं घराचे जे काही स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण हो अशी आम्ही अपेक्षा करतो. तर मित्रांनो, आज आपली RK Property News सोबत यांनी काही काही त्यांचे मत विचार केलं. ज्यांना घर लागले नाही त्यांच्या आपण विचार पाहिले आहेत. अजून काही आहेत असे अर्ज ज्यांना घर लागले नाही पण त्यांना काय वाटतं आपण हेही पाहणार आहोत.